जय भीम, जय संविधान, जय शेतकरी संघटना. तर सर्वप्रथम सांगायचं म्हणजे मी एक यूट्यूबर आहे आणि मला खूप सपोर्ट आहे माझ्या यूट्यूब फॅमिलींचा, की माझ्या video ला खूप लाईक येतात, खूप कमेंट पण करतात, काही चांगले करतात, काही वाईट करतात, ह्या गोष्ट नाही आहे. पण मी माझ्या समाजाला जागृत करण्यासाठी या त्यांच्यात प्रेरणा जागृत करण्यासाठी मी video बनवतो आणि मी बनवतच राहणार, कारण की माझा समाज वर आला पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे माझ्या समाजाने. धडपड दुसऱ्याच्या घरी म्हणजे असं नाही आहे की काम नका करू, तुम्ही निवांत बसा, काम करा स्वतःच्या जीवावर, एक काबिल काबिल म्हणजे इन्सान बना, खूप तुम्ही बी जागा, दुसऱ्याला बी जगू द्या आणि माझा समाज हा पुढं आला पाहिजे. कोणत्याही माध्यमातून या, सोशल मीडियाच्या माध्यमातून या, या कोणत्या माध्यमातून या, पण जागृत व्हा. आता जागृत होण्याची वेळ आलेली आहे 2024ला. नक्कीच साध्या. जय भीम, जय संविधान.